नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. Doctor Abhi's clinic या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोस्ट कार्डियाक सर्जरी डाएट म्हणजेच बायपास झालं असेल किंवा अँजिओग्राफी झाल्यानंतर आपण कोणता आहार घ्यावा याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर चला आता बघूयात की आपण काय आहार घ्यावा. तर आपण आहार करताना दोन ते तीन वेळा आपण जेवण केलं पाहिजे. डिवायडेड याच्यामध्ये दोन ते तीन वेळा आपण जेवण केलं पाहिजे. जेवणामध्ये हाय फायबर इंटेक घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, हिरवे पालेभाज्यामध्ये पालक, मेथी, शेपू ह्या भाज्या आपण घेऊ शकतो मुख्यत्वे. त्यानंतर काही फळभाज्या आहेत तर त्या फळभाज्याचं सेवन करू शकतो. फळभाज्यामध्ये भेंडी ही बेस्ट मानली जाते. त्यानंतर रानभाज्या आहेत, रानभाज्यामध्ये चुका, तांदूळच्या असेल, करडई असेल, अशा अनेक ज्या रानभाज्या आहे आपण त्याचं सेवन केलं पाहिजे. त्यानंतर फळे, फळे खाताना ज्यांना डायबिटीज आहे तर डायबेटिक असलेल्या लोकांनी ग्लायसेमिक इंडेक्स ज्या फळांचा कमी आहे तर ते फळं खाल्ले पाहिजे. तर फळं खात असताना आपण संत्री, मोसंबी, चेरी हे फळ मुख्यत्वे आपण खात असतो. आणि कोणते फळं खाऊ नये तर फळं जे आपण खाऊ नये त्याच्यामध्ये चिक्कू, आंबा हे फळं जास्त शुगर असलेले असतात, त्याच्यामुळे ते फळं खाणं आपण टाळलं पाहिजे. त्यानंतर आपण फळांमध्ये जर बघितलं तर मोसंबी, संत्री, मोसंबी, चेरी, पेरू याचं सेवन आपण केलं पाहिजे. पपईचं सुद्धा आपण लिमिटेड प्रमाणात सेवन केलं पाहिजे. एकंदरीत आपण ग्लायसेमिक इंडेक्स बघूनच डायबेटिक लोक असतील त्यांनी फळं खाल्ले पाहिजे. पण ज्यांना शुगर नाही तर ते सीझनल फळं असतील तर ते सीझनल फळं ते सर्व खाऊ शकतात. त्यानंतर विविध प्रकारच्या डाळी असतील, भरड धान्य असतील, कडधान्य असतील याचं सेवन आपण केलं पाहिजे. तर हाय प्रोटीन डाएटमध्ये चिकन, त्याच्यानंतर मासे असतील, मटन असेल, अंडे असतील याचं आपण लिमिटेड प्रमाणात सेवन करावं, कारण की याच्यामध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपण प्रोटीन सोर्सेस घ्यावा यामधनं, पण थोडं कमी प्रमाणामध्ये ह्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे. त्याचबरोबर आपण व्हेज सोर्सेस म्हणजेच व्हेजिटेरियन लोकांसाठी, शाकाहारी लोकांसाठी काय सोर्सेस आहे तर पनीर, दूध, दही, चना, राजमा याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे त्यांनी ह्या गोष्टीचं सेवन करावं. ड्राय फ्रुट्समध्ये काजू, बदाम, शेंगदाणा, अक्रोड, नारळ ह्या याच्यामध्ये कोलेस्टेरॉल जास्त आहे, त्याच्यामुळे ते कमी प्रमाणात खावे. आणि बेस्ट ड्राय फ्रुट्स कोणते मानले जातात तर मनुका. मनुका आपली पचनशक्ती सुधारत असते, त्याच्यामुळे मनुका उपयोगी ठरतं. त्यानंतर खजूर आहे, खजूर आपलं ब्लड प्रेशर मेंटेन करतं. त्याचबरोबर आपल्या हृदयाचं जे काही फंक्शनिंग आहे, रक्तवाहिन्यांचं जे काही फंक्शनिंग आहे ते मेंटेन ठेवतं. त्याचबरोबर आपलं हिमोग्लोबिन कमी झालेलं असेल तर हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम करतं. त्यामुळे खजूर उपयोगी ठरतं ड्रायफ्रूटमध्ये. त्यानंतर अंजीर आहे. अंजीर हे ज्या लोकांना शुगर आहे त्यांनी थोडं कमी खाल्लं पाहिजे. अंजीरमध्ये जास्त फायबर असल्यामुळे ते आपल्या हृदयासाठी सुद्धा उपयोगी ठरतं आणि आपली पचनक्रिया व्यवस्थित ठेवण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरत असतं. त्यानंतर मखाना आहे, तर हा मखाना आपल्या हृदयासाठी, आपलं हृदय निरोगी ठेवण्यासाठी उपयोगी ठरत असतो. त्यानंतर जर्दाळू म्हणजेच ॲप्रिकॉट आहे, तर हे सुद्धा हाय फायबर फ्रूट आहे आणि आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्या व्यवस्थित ठेवण्याचं काम हे ॲप्रिकॉट म्हणजे जर्दाळू करत असते. आता आपण बघूयात की कोणतं आपण पथ्य पाणी पाळले पाहिजे, कोणत्या गोष्टी खाणं टाळलं पाहिजे. तर पहिलं आपण बेकरी प्रोडक्ट्स असतील, त्यानंतर चिप्स असतील, त्यानंतर नमकीन चिवडा, फरसाण असेल ते टाळलं पाहिजे. तेलकट जेवढे काही पदार्थ आहेत ते टाळले पाहिजे. मीठ आपण लिमिटेडच घेतलं पाहिजे, मिठाचं प्रमाण एकदम कमी ठेवलं पाहिजे. फास्ट फूड, फास्ट फूडमध्ये मग आपण विविध प्रकारचे चायनीज फूड असतील, वडापाव असेल, समोसा असेल, कचोरी असेल, हे खाणं, हे फास्ट फूड खाणं आपल्याला टाळायचं आहे. त्यानंतर ज्या पदार्थामध्ये फॅट जास्त आहे ते फॅट जास्त असलेले पदार्थ खाणं टाळायचं आहे. ड्राय फ्रुट्स जर आपण बघायला गेलो तर काजू, बदाम, शेंगदाणा, अक्रोड असेल, नारळ असेल याचं लिमिटेड प्रमाणात सेवन करायचं आहे, कारण याच्यामध्ये कोलेस्टेरॉलचं प्रमाण जास्त असते. तर आपण पोस्ट कार्डियाक सर्जरी हेल्दी, जास्त फायबर असलेली डाएट घेतली पाहिजे जी आपल्या हृदयासाठी निरोगी राहील. आणि काही झिरो ऑइल कुकिंगच्या ज्या काही मेथड्स आहेत ते सुद्धा आपण खाऊ शकतो. त्यानंतर विविध प्रकारचे सॅलेड्स आपण खाऊ शकतो जेणेकरून आपलं हृदय निरोगी राहील. तर ही होती पोस्ट कार्डियाक डाएट म्हणजेच अँजिओग्राफी किंवा बायपास झाल्यानंतरचा आहार. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.